अमाइन्स हे असे रासायनिक संयुग आहेत जे आपल्या आजूबाजूला सगळीकडे आहेत, जीवनरक्षक औषधांपासून ते कपड्यांच्या रंगांपर्यंत. पण रसायनशास्त्रातलं एक मोठं आव्हान आहे, ते म्हणजे यांना प्रयोगशाळेत अचूकपणे बनवायचं कसं? आज आपण याच निर्मितीच्या कलेबद्दल सविस्तर बोलणार आहोत. कधी विचार केलाय की एखादा रेणू बनवणं म्हणजे नेमकं काय? हे काहीतरी बांधकाम करण्यासारखं आहे की एखादी कलाकृती घडवण्यासारखं? एका केमिस्टसाठी ह्या प्रश्नाच्या उत्तरात अनेक शक्यता दडलेल्या आहेत. खरं तर हे सगळं आहे एका टूलकिटबद्दल. प्रत्येक रासायनिक अभिक्रिया म्हणजे एक वेगळं साधन आणि अमाइन बनवण्यासाठी कोणतं साधन, कधी आणि कसं वापरायचं यातच खरं कौशल्य आहे. चला तर मग उघडूया हे टूलकिट आणि बघूया आत काय आहे. बरं, तर आपल्या टूलकिटमधलं पहिलं आणि सगळ्यात बेसिक टूल समजा हा एक हातोडा आहे. एकदम थेट आणि प्रभावी, पण प्रत्येक कामासाठी योग्य नाही. या पद्धतीचं नाव आहे अमोनोलिसिस. सोप्या भाषेत सांगायचं तर हे म्हणजे एका अणूची जागा दुसरा अणू घेतो, बस. तांत्रिक भाषेत याला न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन म्हणतात, जिथे अल्काईल हॅलाइडमधला हॅलोजन अणू निघून जातो आणि त्याची जागा अमायनो गट घेतो. वाटतंय ना एकदम सरळ आणि सोपं? आणि कागदावर तर ही प्रक्रिया एकदम परफेक्ट दिसते, नाही का? फक्त काही सोप्या स्टेप्स फॉलो करायच्या आणि आपल्याला हवं असलेलं प्रॉडक्ट तयार. पण गोष्ट इतकी सोपी नाहीये. मग अडचण नेमकी कुठे आहे? हे साधन इतकं सरळ मार्गी असेल तर केमिस्ट्स इतर पद्धतींच्या शोधात का असतात? कारण इथे एक मोठी मेख आहे. खरी समस्या ही आहे की आपण जे प्रॉडक्ट बनवतोय तेच पुढे रिॲक्ट व्हायला लागतं आणि मग एक साखळी अभिक्रिया सुरू होते. परिणाम, आपल्याला एक शुद्ध पदार्थ नाही, तर वेगवेगळ्या अमाइन्सचं एक अनियंत्रित मिश्रण मिळतं. म्हणून लक्षात घेण्यासारखी गोष्ट ही आहे की आपला हा हातोडा अचूक कामासाठी खूपच गोंधळ निर्माण करतो. त्यामुळे केमिस्टना अधिक चांगल्या, अधिक नियंत्रित साधनांची गरज भासते. तर मग जर थेट मार्ग कामाचा नसेल तर केमिस्ट काय करतात? ते वळतात एका जास्त भरोशाच्या पद्धतीकडे, जिला म्हणतात रिडक्शन. आणि रिडक्शनमध्ये सुद्धा आपल्याकडे तीन वेगवेगळे मार्ग आहेत, तीन वेगवेगळे स्टार्टिंग पॉइंट्स. आणि गंमत म्हणजे प्रत्येक मार्गाचा स्वतःचा असा एक खास फायदा आहे, ज्यामुळे केमिस्टला जास्त कंट्रोल मिळतो. अमाइड्स वापरण्याची खासियत म्हणजे यात मूळ रेणूच्या कार्बनच्या संख्येत काहीही बदल होत नाही. म्हणजे बघा, जेवढे कार्बन अणू सुरुवातीच्या पदार्थात असतात तेवढेच कार्बन अणू आपल्याला शेवटच्या उत्पादनात मिळतात. हे एक थेट रूपांतरण आहे.
आता बघा एक इंटरेस्टिंग गोष्ट. सायनाइड्सच्या रिडक्शनमुळे ना केमिस्टना एक जादू करता येते. ते अक्षरशः रेणूमध्ये एक जास्तीचा कार्बन ॲड करू शकतात. यालाच म्हणतात स्टेप अप कन्व्हर्जन. म्हणजे काय, तर हे एक असं स्मार्ट टूल आहे जे कार्बन चेनची लांबी वाढवतं. म्हणजे अमाइन तर बनतोच, पण सोबत रेणू एक पायरी वर जातो, मोठा होतो. बर, आता हातोडा आणि इतर सामान्य अवजारं झाली. आता वेळ आहे काही स्पेशलिस्ट टूल्सची. ही अशी साधनं आहेत जी एखाद्या सर्जनच्या स्कॅल्पेलसारखी आहेत, एकदम अचूक आणि फक्त खास कामांसाठी. समजा आपल्याला एकदम म्हणजे एकदम शंभर टक्के शुद्ध प्रायमरी अमाइन हवा असेल, तर मग एकच पर्याय समोर येतो, गॅब्रियल थॅलिमाइड सिंथेसिस. प्युरिटीसाठी याच्यापेक्षा चांगलं काहीच नाही. हो, या पद्धतीत स्टेप जरा जास्त आहेत, पण त्यामुळेच ते सगळं काही नियंत्रणात राहतं. आणि याच कंट्रोलमुळे अमोनॉलिसिसमध्ये जो सगळा गोंधळ होत होता ना, त्या सगळ्या अनवॉन्टेड रिॲक्शन्स त्या इथे पूर्णपणे टाळल्या जातात. पण आता एक वेगळा विचार करूया. समजा आपल्याला अमाइन तर बनवायचा आहे, पण त्याचबरोबर रेणूमधून एक कार्बन कमी करायचं असेल तर, म्हणजे रेणूला लहान करायचं असेल तर? आणि इथेच कामाला येतं आपलं दुसरं स्पेशालिस्ट टूल, हॉफमन डिग्रेडेशन. ही रिॲक्शन काय करते, तर ती अमाइडमधलं कार्बोनिल ग्रुपच काढून टाकते, गायब. आणि यामुळे आपल्याला मिळतं एक स्टेप डाऊन, म्हणजे रेणू एका कार्बनने लहान होतो, अगदी अचूकपणे. तर बघा, ही दोन्ही स्पेशलिस्ट टूल्स आहेत, पण त्यांची कामं किती वेगळी आहेत. एक शुद्धतेवर लक्ष केंद्रित करतं, तर दुसरं रेणूचा आकार कमी करण्यावर. त्यामुळे केमिस्टला नक्की काय हवं आहे ह्यावर अवलंबून असतं की ते गॅब्रियल सिंथेसिस निवडणार की हॉफमन डिग्रेडेशन. तर मग आता आपल्या टूलकिटमध्ये इतकी सगळी साधनं आहेत, अमोनॉलिसिस, रिडक्शनचे तीन प्रकार, गॅब्रिएल, हॉफमॅन. मग एक केमिस्ट नक्की कशाच्या आधारावर निर्णय घेतो, कोणता मार्ग निवडायचा? हे सगळं आपण असं एकत्र मांडू शकतो. निर्णय घेताना एक केमिस्ट स्वतःला काही प्रश्न विचारतो, जसं की मला कार्बनची संख्या तीच ठेवायची आहे, वाढवायची आहे की कमी करायची आहे, किंवा माझ्यासाठी शुद्धता किती महत्वाची आहे. आणि या प्रश्नांच्या उत्तरांवरूनच योग्य साधनाची निवड होते. तर आता हे संपूर्ण टूलकिट आपल्यासमोर उघडं आहे. प्रत्येक साधनाचा उपयोग आपल्याला माहिती आहे. मग विचार करा, ह्या ज्ञानाचा, या साधनांचा वापर करून पुढे काय बनवलं जाईल, कोणती नवी गोष्ट अस्तित्वात येईल, कदाचित पुढचं एखादं जीवनरक्षक औषध. शक्यतांना अंत नाही.